नमस्कार मित्रांनो, एका शहरात एक छान कुटुंब अगदी सुखात राहत होते. एके दिवशी देवकीजी यांनी तिच्या नातवाला म्हणजेच राजूला पाणी मागितले. अरे राजू, मला एक ग्लास पाणी आणून दे. देवकीजी हाक मारत राहिली, पण राजू त्याच्या आजीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत बाहेर खेळायला पळत आला. देवकीजीने तिच्या सुनेला हाक मारली, पण दोन्ही सुनेपैकी कोणालाही येण्याची गरज वाटली नाही. देवकीजीच्या पतीचे निधन होऊन सात महिने झाले होते. तिच्या पतीच्या निधनानंतर ती आता पूर्णपणे एकटी होती. देवकीजीला दोन मुलगे आणि एक मुलगी आहे. तिच्या मुलीचे लग्न एका चांगल्या कुटुंबात करून ती तिच्या जबाबदारीतून मुक्त झाली आहे. दोन्ही मुलांचेही लग्न झाले आहे. कोमल ही मोठा मुलगा राजेशची पत्नी आहे आणि अमृता ही धाकटा मुलगा अमनची पत्नी आहे. दोघांनाही प्रत्येकी एक मुलगा आहे. राजेशचा मुलगा राजू दहा वर्षांचा आहे, तर अमनचा मुलगा सोनू नऊ वर्षांचा आहे. दोघांमध्ये एक वर्षाचा फरक होता, पण दोघांचेही वाढदिवस एकाच दिवशी येत होते. घरातले सर्वजण स्वतःची काळजी घेऊ शकत होते, पण घरात जर कोणाला आधाराची गरज होती तर ती देवकीजीची होती. वाढत्या वयामुळे तिच्या शरीराची ताकद आणि हाडांमधील जीव कमी होत चालला होता. देवकीजी तिच्या घराच्या अंगणात एका पलंगावर एकटी बसली होती आणि तिला खूप असहाय्य वाटत होते. बसून ती विचार करत होती की हा निसर्गाचा नियम आहे की नवीन पिढीच्या शरीरात ताकद वाढत असताना जुनी पिढी कमकुवत आणि असहाय्य होते. पण नवीन आणि जुन्या पिढीमध्ये इतके अंतर असेल की मुलांना तिचे एकटेपण दिसणार नाही आणि तिचे अश्रूही. मी कधी स्वप्नातही याचा विचार केला नव्हता. जेव्हा तिचा नवरा सात महिन्यांपूर्वी वारला तेव्हा तिचे दोन्ही मुलगे आणि सून तिथे होते. काही दिवसच झाले होते की दोन्ही मुलगे आले आणि म्हणाले, आई, आपण या दोन्ही खोल्यांमध्ये कसे राहायचे? आता मुलेही मोठी होत आहेत, म्हणून त्यांनाही अभ्यासासाठी वेगळी खोली हवी आहे. वडील काहीही न करता आपल्या सर्वांनाच सोडून गेले. आता तू काहीतरी कर. मुलाकडून हे ऐकून देवकीजी थोड्या आश्चर्यचकित झाल्या आणि विचारू लागल्या, पण बेटा, नेमके तुला काय म्हणायचे आहे? मी काय करू शकतो? माझ्याकडे घरावर खर्च करण्यासाठी इतके पैसेही नाही. मग तिचा धाकटा मुलगा म्हणाला, आई, वडिलांनी सर्व मालमत्ता तुझ्या नावावर केली होती. गावात तुमच्याकडे असलेल्या जमिनीचे तुम्ही मालक आहात. आई, त्या जमिनीचा अर्धा भाग विकून टाका. ती विकून मिळणाऱ्या पैशातून आम्ही वरचे दोन मजले बांधू. मग मोठा मुलगा म्हणाला, आई, फक्त असा विचार कर की आमची मुलेही मोठी होत आहेत.
जागेची खूप कमतरता आहे. आणि मग कधीकधी मुलांचे मित्रही येतात किंवा कधीकधी आपल्याला त्यांचे वाढदिवस साजरे करावे लागतात, मग जागेअभावी त्यांनाही लाज वाटते. मुलांच्या इतक्या आग्रहानंतर देवकीजी खोल विचारात पडल्या. मग ती विचार करू लागली, आज असो वा उद्या, शेवटी हे सर्व मुलांचेच आहे. असा विचार करून तिने गावातील अर्धी जमीन विकली आणि त्यातून मिळालेले पैसे मुलांना दिले आणि म्हणाली, आता तुम्ही तुम्हाला योग्य वाटेल तसे घर बांधू शकता. दोन्ही मुलांनी वरच्या बाजूला आणखी दोन मजले बांधले. काही दिवस गेले आणि एके दिवशी तिचा मोठा मुलगा तिच्याकडे आला आणि म्हणाला, आई, तुझी तब्येत आता ठीक नाहीये, मग तुला मालमत्तेचे काय करायचे आहे? आता या म्हातारपणात तुझ्या जबाबदाऱ्या तुझ्या मुलांना सोपव आणि मग तुझ्या सुनेला आरामात तुझी सेवा करायला लाव. अभिमानाने बस आणि तुझ्या सुनेला आदेश दे. मग देवकीजी म्हणाली, बेटा, तू काय म्हणतोस? मी कुठे पळून जात आहे का? मग तिचा धाकटा मुलगा अमन राजू आणि सोनूला हात धरून घेऊन आला आणि म्हणाला, आई, उद्या त्यांचा वाढदिवस आहे आणि आम्हाला तू त्यांना अशी भेटवस्तू द्यायची आहे जी कोणीही कधीही दिली नाही. मग देवकीजी म्हणाली, हो बेटा, मलाही त्यांचा वाढदिवस संस्मरणीय पाहायचा आहे, पण मी काय करू शकते? मी चांगली भेटही देऊ शकत नाही. मग मोठा मुलगा राजेश म्हणाला, आई, तूच एकटी आहेस जी त्यांना एक अमूल्य भेट देऊ शकते. असे म्हणत त्याने त्याच्या आईसमोर काही कागद ठेवले आणि म्हणाला, आई, तुला दुसरे काही करायचे नाही, फक्त या कागदपत्रांवर सही कर. आई म्हणाली, अरे बेटा, यावर सर्व काही इंग्रजीत लिहिले आहे. तुझे वडील नेहमी म्हणायचे की कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी वाचले पाहिजे, कारण खूप फसवणूक होते. मुलगा म्हणाला, आई, पण हे अनोळखी लोकांना लागू आहे, इथे तुला कोण फसवणार आहे? असे म्हणत त्याने कागदपत्रांवर आईची सही घेतली. पण सही करताच तिच्या मनात विचार आला की हे कागदपत्रे कशासाठी आहेत? आणि जेव्हा तिने विचारले तेव्हा त्याचा मोठा मुलगा हसला आणि म्हणाला, आई, यावर लिहिले आहे की तू तुझ्या गावाची सर्व जमीन आमच्या नावावर करत आहेस. हे ऐकून देवकीजींना धक्का बसला. दोन्ही मुलांनी किती हुशारीने तिला कागदपत्रांवर सही करायला लावली. पण मग ती विचार करू लागली की मुलगा बरोबर होता, या वयात मी मालमत्तेचे काय करू? जरी मी ते त्यांना दिले तरी काय होईल? आता मी आरामात जगेन. मला दोन्ही सुना आणि मुलांकडून खूप सेवा मिळेल. त्याच दिवशी पहाटे देवकीजी उद्यानात फिरायला गेल्या. थोडी चालल्यानंतर ती तिच्या मैत्रिणी रंजनाजी सोबत गप्पा मारत राहिली आणि जेव्हा ती घरी परतली तेव्हा तिला दिसले की घरी कोणीच नव्हते. स्वयंपाकघरातील भांडीही गायब होती. क्षणभर ती घाबरली आणि मुलांना हाक मारू लागली. मग मोठी सून वरच्या मजल्यावरून ओरडली, काय झाले आई? तुम्ही इतके ओरडत का आहात? आम्ही सर्व सामान घेऊन वर आलो आहोत.
आई म्हणाली, जर तुम्ही कामात व्यस्त असाल तर मीही वर येते. देवकीजी वरच्या मजल्यावर पोहोचल्या आणि पहिले पाऊल टाकताच सून जोरात ओरडली, तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही संपूर्ण घर घाण केले आहे. मी नुकतीच फरशी पुसली होती. तुम्ही पाय कोरडे करू द्यायला हवे होते. सून रजनीकडून असे बोलणे ऐकून देवकीजींचे हृदय पिळवटून गेले आणि ती घाईघाईने म्हणाली, सूनबाई, मला खूप भूक लागली होती. जर तू माझ्यासाठी नाश्ता बनवला असतास तर. मग सुनेच्या रागावलेल्या चेहऱ्याकडे पाहून देवकीजी म्हणाली, मी वर जाऊन फरशी घाण करणार नाही. तू माझ्यासाठी जेवण खाली आण. तेवढ्यात रजनी म्हणाली, बघा आई, मी अजून काही खायला शिजवलेले नाही. वर जा आणि तुमच्या धाकट्या सुनेला विचारा, जर तिने काही शिजवले असेल तर ती देईल. सूनबाई, इतक्या पायऱ्या चढून मला आधीच खूप दम लागला आहे. तू मला काहीतरी खायला देऊ शकली असतीस तर बर झाले असते. रजनी म्हणाली, आई, मला आत्ता खूप काम आहे. मला जेवण बनवायचीही गरज नाही. असे म्हणत ती निघून गेली. देवकीजी कशीतरी धाडस करून धाकटी सून अमृताजवळ पोहोचली. तिने पाहिले की ती देखील घरकामात व्यस्त आहे. तिने तिला फोन करून जेवण मागितले, तेव्हा अमृता म्हणाली, आई, मी अजून जेवण बनवले नाही. काल रात्रीचे जेवण शिल्लक आहे. तुम्ही ते खाल का? देवकीजी नाईलाजाने काल रात्रीच्या शिळ्या पोळ्या घेऊन दुःखाने खाली आल्या. पण तरी देखील देवकीजींना हे समजत नव्हते की ज्या सुना ज्या दिवसभर आई आई बोलावत होत्या आणि मागे मागे फिरत होत्या, त्या सेवा करणाऱ्या सुना इतक्या विचित्र का वागत आहे. त्याच क्षणी देवकीजीची मुलगी राधिका म्हणाली, आई, कशी आहेस? तू वेळेवर जेवण करतेस ना? देवकीजी म्हणाली, बेटा, मी अगदी ठीक आहे. तुझे दोन्ही भाऊ आणि माझी खूप काळजी घेतात. तुझ्या वहिनी मला खूप आदर देतात. माझी काळजी करू नकोस. आत्ताच तुझ्या वहिनीने गरम गरम जेवण वाढले आहे. मी आत्ता जेवण करत आहे. मी तुझ्याशी नंतर बोलेन. असे बोलून देवकीजींचे डोळे भरून आले आणि हंबरडा भरून आला. तिला तिच्या मुलीला दुखवायचे नव्हते, म्हणून तिने लगेच कॉल कट केला. त्याच शिळ्या भाकरी खात देवकीजीने मनात विचार केला की आज ती तिच्या दोन्ही मुलांशी राजेश आणि अमनशी या विषयावर बोलेल. दुपार संपणार होती आणि देवकीजी अजूनही जेवणाची वाट पाहत होत्या. जेव्हा कोणीही आले नाही तेव्हा तिने थकून हाक मारली, सूनबाई, मला भूक लागली आहे, कृपया मला जेवण द्या. पण कोणाकडूनही प्रतिसाद मिळाला नाही. थोड्या वेळाने तिने पुन्हा हाक मारली. चार पाच वेळा फोन करूनही कोणी आले नाही. थकून थकून ती पुन्हा वरच्या मजल्यावर गेली. तेव्हा मोठी सून रजनीने एका प्लेटमध्ये दोन पोळ्या आणि भाजी ठेवली आणि एखाद्या भिकाऱ्याला जेवण दिल्यासारखे ठेवले. देवकीजींना तिच्या सुनेचे असे विचित्र वागणे पाहून आश्चर्य वाटले.
ती विचार करू लागली, आज दोन्ही सुनेला माझे दोन वेळचे जेवणही जडका वाटत आहे. एकाच दिवसात असे काय झाले? ती अजूनही याच विचारात गढून गेली होती. तेव्हा तिची नजर बाहेरून येणाऱ्या तिच्या धाकट्या मुलावर पडली. मोठा मुलगाही त्याच्या मागे येत होता. दोघेही आत येताच देवकीजी म्हणाली, ऐक बेटा, मला तुमच्या दोघांशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे. मग धाकटा मुलगा म्हणाला, आई, तुला जे काही बोलायचे आहे ते नंतर बोल. मी आता खूप थकलो आहे. मोठा मुलगाही म्हणाला, आई, तुम्हाला काही काम नाहीये. आम्ही थकून येत आहोत आणि तुम्ही येताच तुम्ही याल. असे म्हणत दोघेही निघून गेले. देवकीजी तिथे उदास चेहऱ्याने बसल्या होत्या. तिला रात्रभर झोप येत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तिने तिच्या मुलाशी बोलण्याचा विचार केला आणि ती वरच्या मजल्यावर गेली. जेव्हा ती वर गेली तेव्हा तिला दिसले की तिचा मुलगा राजेश ऑफिसला जाण्यासाठी तयार होत आहे. तेवढ्यात तिची सून रजनी म्हणाली, ऐक, तुझी आई आली आहे. हे ऐकून देवकीजी आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, ही सून काय आहे, मी तुला काही करत नाही का? तेवढ्यात राजेश म्हणाला, काय आई, एवढा रागावण्यासारखे काय आहे? मग देवकीजी म्हणाली, बेटा काय झालं? कालपासून सुनेचे वागणेही बदलले आहे आणि तूही इतके विचित्र वागतोयस. काय आई, तूही सकाळी लवकर फालतू नाटक करायला लागलीस. तियाच्या ढिगायाचा डोंगर करायला क्षणही लागत नाही. तेवढ्यात तिची सून ओरडली, ऐकलंस का? आता इथून निघून जा, त्यांना नाश्ता करू दे. देवकीजी तिथेच स्तब्ध उभ्या राहिल्या. तिच्या सुनेचा मोठा आवाज ऐकून जणू तिचे हातपाय सुन्न झाले होते. तिला वाईट स्वप्नातून जागे झाल्यासारखे वाटले. सून खोलीतून बाहेर आली. ती खूप घाबरली होती, पण तिला भूक लागली होती, म्हणून तिने धाडस केले आणि वरच्या मजल्यावर तिच्या धाकट्या मुलाकडे गेली. दार उघडे होते. तिने हाक मारली, पण कोणीही आले नाही, म्हणून ती आत जाऊन बसली. तिचा मुलगा अमन तिला पाहिल्यावर स्वयंपाकघरातून दोन रोट्या आणून दिल्या. देवकीजींनी नुकताच पहिला तुकडा तिच्या तोंडात घातला होता, तेव्हा धाकटी सूनही खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, आईजी, तुम्ही इथे कसे? तिच्या सुनेचा हा प्रश्न ऐकून तिचे डोळे भरून आले. तुम्ही इथे कसे? आता रजनीने मला इथे येऊ नका असे सांगितले आहे आणि आता जर तुम्हीही असेच बोललात तर मी कुठे जाऊ? आईचे हे ऐकून अमन तिला म्हणाला, आई, आधी जेवण करा आणि मग बोला. अमनला त्याच्या आईशी सौम्यपणे वागताना पाहून धाकटी सून अमृता त्याच्याकडे रागाने पाहू लागली, पण त्यावेळी ती काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिने तिचा मोठा मुलगा राजेशला औषधे आणायला सांगितली तेव्हा मोठी सून रजनी स्पष्टपणे म्हणाली की आम्ही स्वतःचा खर्च भागवू शकत नाही, मग तुमचा खर्च कसा भागवू शकतो? फक्त दोन रोट्या असत्या तर ठीक झाले असते. तुमचा खर्च भागू शकत नाही, मग आम्ही तुमचा खर्च कसा भागवू शकतो? फक्त दोन रोट्या असत्या तर ठीक झाले असते.
तुमचा खर्च कमी नाही. कपड्यांचा खर्च, औषधांचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च. नाही बाबा, हे सर्व खर्च आम्ही सहन करू शकत नाही. आता देवकीजींनी मोठ्या सुनेकडे जाणे आणि जेवण मागणे बंद केले होते. आता तिला तिन्ही जेवण धाकट्या सुनेकडून खावे लागत होते. हे काही दिवस चालले. एके दिवशी देवकीजी त्यांच्या धाकट्या सुनेकडे जेवणासाठी जात असताना त्यांना धाकट्या सुनेचा आवाज ऐकू आला, अमृता. ती तिच्या नव्याशी भांडत होती. मोठा भाऊ आणि मोठी वहिनीकडून काहीतरी शिका. तिने तिच्या जबाबदारीला झटकून टाकले आणि तुझ्या आईचे नाव आमच्यावर लादले. आमचे खर्च आधीच कमी आहेत का? मग अमन म्हणाला, तू बरोबर बोललीस अमृता. जेव्हा मोठा भाऊ त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण करत नाही, मग आपण आईचा संपूर्ण भार का उचलावा? मी मोठ्या भावाशी बोलून तिला वृद्धाश्रमात पाठवण्याची व्यवस्था करेन. हे ऐकून बिचारी देवकीजी स्तब्ध झाल्या आणि तिथून ती परत खाली आली. आता तिला पुन्हा कोणत्याही मुलासुनेकडे जाण्याची हिंमत नव्हती. आज तिचा धीर सुटत होता, कारण तिला खायला घालणे तर सोडाच, कोणीही तिला या घरात पाहू इच्छित नव्हते. ती नाकारलेल्या व्यक्तीसारखी अंगणातल्या खाटेवर एकटी बसून राहिली. अंगणात सगळे येत जात राहिले, पण कोणाकडेही इतका वेळ नव्हता की ते त्यांच्या वृद्ध आईसोबत दोन क्षणही बसू शकतील. जेव्हा मुलगे आणि सुने त्यांच्या जबाबदाऱ्या टाळत होते, मग ती तिच्या नातवंडांकडून काय अपेक्षा करू शकते? शेवटी ते देखील त्यांच्या पालकांच्या पावलावर पाऊल ठेवून चालले होते.
एवढे मोठे कुटुंब असूनही देवकीजी एकाकीपणा आणि उपासमारीने त्रस्त होत्या. आज काहीही न खाता पिता त्या बाहेर फिरायला गेल्या. मग त्यांची मैत्रीण रंजनाजी यांना देवकीजी खूप शांत असल्यासारखे वाटले. त्यांना वाटले की देवकीजी त्यांना त्यांची अडचण सांगतील. पण जेव्हा देवकीजींनी काहीही सांगितले नाही, तेव्हा रंजनाजींनी स्वतःच तिच्या त्रासाचे कारण विचारले. तेव्हा देवकीजी डोळ्यात अश्रू आणत म्हणाल्या, मी तुला काय सांगू रंजना, जेव्हा मी मुलीला जन्म दिला तेव्हा आम्हाला वाटले की कोणीतरी आमच्या डोक्यावर खूप मोठा भार टाकला आहे, कारण आम्हाला तिच्यासाठी हुंड्याची व्यवस्था करावी लागेल, आम्हाला तिला शिक्षण द्यावे लागेल आणि तिला दुसऱ्याच्या घरी पाठवावे लागेल. पण जेव्हा मी एकामागून एक दोन मुलांना जन्म दिला तेव्हा मला खूप आनंद झाला आणि त्यांच्या वडिलांची छाती अभिमानाने फुलली. आम्हाला वाटले की कदाचित हे आमच्या भूतकाळातील कर्मांचे फळ असेल. आम्ही मोती दान केले असतील की या जन्मात ही दयाळूपणाचा वर्षाव झाला आहे. आणि मला असे वाटले की मी गंगेत पवित्र स्नान केले आहे. माझे म्हातारपण माझ्या मुलांसोबत आरामात जाईल आणि ते माझ्या म्हातारपणाचा आधार बनतील. मी माझे संपूर्ण आयुष्य या आनंदी भ्रमात घालवले की आज आपण आपल्या मुलांवर जे काही खर्च करत आहोत ते आपल्या म्हातारपणात व्याजास आपल्याला परत करतील. आपण आपली सर्व बचत आपल्या मुलांना त्यांच्या पायावर उभे राहण्यास मदत करण्यासाठी खर्च केली. आपण आपल्या आरोग्याकडेही लक्ष दिले नाही.
आता मी माझा पती गमावला आहे आणि माझे आरोग्यही मला बिघडत आहे. आणि दोन्ही मुले इतकी गरीब आहेत की ते त्यांच्या वृद्ध आईला दोन वेळचे जेवणही देऊ शकत नाही आणि माझ्या औषधांचा खर्च तर उचलूच शकत नाही. हे सर्व सांगताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तिचा घसा गुदमरला. रंजनाजींनी तिला पाणी प्यायला दिले आणि तिला सांत्वन दिले की काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. मग देवकीजी म्हणाल्या, मला माहीत नाही रंजना, या वयात आणखी काय पाहायचे आहे? उपाशी राहूनही मी अजून मेलेली नाही. असे म्हणत ती मोठ्याने रडू लागली आणि जमिनीवर बसली. रंजनाजींनी तिला प्रोत्साहन दिले आणि तिला खुर्चीवर बसवले आणि म्हणाल्या, हे बघ देवकी, जर तुम्ही असेच हार मानली तर मग तुमची मुले तुमचे काय करतील कोण जाणे. पण जर तुम्ही धाडस दाखवले आणि चुकीच्या विरोधात आवाज उठवला तर तुम्ही तुमचे उर्वरित आयुष्य खूप चांगल्या प्रकारे घालवू शकता. तिच्या मैत्रिणीकडून हे ऐकून देवकीजी काही विचारात पडली. आता तुम्ही माझ्यासोबत या, असे म्हणत रंजनाजी देवकीजींना तिच्यासोबत एका गाडीत घेऊन गेल्या, जिथे तिने तिला पोटभर जेवायला दिले. मग देवकीजी घरी परतल्या. देवकीजी बराच वेळ विचार करत राहिल्या. संध्याकाळ झाली होती, पण देवकीजींना जेवणाची संधीही मिळाली नव्हती. मग तिने धाडस करून जवळच्या किराणा दुकानात जाऊन ब्रेडचा एक पॅकेट विकत घेतला. संध्याकाळी तिची मुलगी राधिका तिच्या पतीसोबत तिला भेटायला आली. मग देवकीजी त्यावेळी ती ब्रेड जेवत होती. तिची मुलगी राधिकाला पाहून तिने ब्रेडचे पॅकेट लपवले आणि म्हणाली, अरे राधिका, तू कधी आलीस? तू मला तुझ्या येण्याबद्दल सांगितलेही नाहीस. राधिका म्हणाली, आई, जेव्हा मी तुझ्याशी फोनवर बोलले तेव्हा मला लगेचच लक्षात आले की काहीतरी गडबड आहे, म्हणूनच मी तुला भेटायला आले. मला स्पष्टपणे सांग की काय झाले आहे. देवकीजी डोळ्यांचा संपर्क टाळत म्हणाली, मी तुला सांगितले होते की सगळं ठीक आहे, तू विनाकारण काळजी करत आहेस. तेवढ्यात दारातून रंजनाजींचा आवाज आला, सगळं ठीक आहे ना देवकी? राधिका, तू आलीस हे बरं झालं. मी तुला सांगते तुझी आई दररोज कशी घालवते. रंजनाजीने राधिकाला संपूर्ण कहाणी सांगितली. राधिकाला सगळं ऐकून धक्का बसला. तिला विश्वासच बसत नव्हता की तिचा भाऊ जो तिच्या आईवर खूप प्रेम करतो तो अचानक इतका लोभी झाला. हे सर्व ऐकत असलेला देवकीजीचा जावई म्हणाला, आई, माझा एक खूप चांगला मित्र आहे जो वकील आहे. तुम्ही एक काम करा, तुमच्या मालमत्तेची कागदपत्रे घ्या आणि आमच्यासोबत या. देवकीजींनी नकार दिल्यानंतरही दोघांनीही ऐकले नाही आणि तिला त्यांच्यासोबत वकिलाकडे घेऊन गेले आणि सर्व परिस्थिती सांगितली. वकिलाने सर्व कागदपत्रे पाहिली आणि म्हणाला, मला सांगा हे कागदपत्रे कोणत्या मालमत्तेची आहे?
मग देवकीजी म्हणाल्या की हे आमच्या घराचे आणि जमिनीचे कागदपत्रे आहे. मग वकील हसत म्हणाले, जर असे असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना आणि सुनांना चांगला धडा शिकवू शकता. मग वकिलाच्या सल्ल्यानुसार देवकीजींनी कागदपत्रे सुरू केली. काही वेळाने देवकीजी घरी परतल्या आणि थोड्याच वेळात तिचे दोन्ही मुलगे घरीही आले. ते तिच्याकडे आले आणि म्हणाले, आई, आता आम्हाला तुझा भार सहन होत नाही, म्हणूनच आम्ही तुझी व्यवस्था वृद्धाश्रमात केली आहे. हे ऐकून देवकीजी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागल्या. मग मोठा मुलगा म्हणाला, काळजी करू नकोस आई, तिथे तुला कोणतीही कमतरता भासणार नाही. ही चर्चा सुरू असतानाच राधिका आणि तिचा नवरा त्यांच्यासमोर एका वकिलासह आले. तिथे दोघांनाही वकिलासोबत पाहून दोन्ही मुले आणि सुना आश्चर्यचकित झाल्या. मोठा मुलगा म्हणाला, हे सगळं काय नाटक आहे? तुम्ही इथे वकिलासोबत आहात. आता मला समजलं की तुम्हाला सुद्धा आईच्या मालमत्तेत तुमचा वाटा हवा आहे, म्हणूनच तुम्ही वकिलाला घेऊन आला आहात. पण एक गोष्ट नीट ऐका, ही संपूर्ण मालमत्ता आमच्या दोन्ही भावांची आहे, तुमचा त्यावर काहीही अधिकार नाही. हे ऐकून राधिका आणि तिचा नवरा खूप रागावले. मग राधिका म्हणाली, मला आईच्या मालमत्तेतून एक पैसाही नको. मला फक्त एवढंच हवंय की माझ्या आईने या म्हातारपणात तिचं आयुष्य आनंदाने जगावं. अरे, मला आईला माझ्यासोबत घेऊन जायचं होतं, पण आईने स्वतः नकार दिला आणि म्हणाली की तिला तिच्या आयुष्याचे शेवटचे दिवस बाबूजींच्या आठवणींसह या घरात घालवायचे आहे. मग देवकीजी रागाने म्हणाली, तुमचे वडील आणि मी आमच्या मुलींपेक्षा आमच्या मुलांवर जास्त प्रेम करत होतो. मुलींना परक्या समजत होतो. म्हातारपणात फक्त मुलेच आमच्या सोबत राहतात असे वाटत होते. पण आज मला कळले की आम्ही किती मोठी चूक केली होती. तुम्ही लोकांनी माझ्याकडे दुसरा पर्याय सोडला नाही. जोपर्यंत मालमत्ता माझ्या नावावर होती तोपर्यंत तुम्ही माझ्या मागे धावत होता आणि आता जेव्हा तुमचे कर्तव्य पार पाडण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही सर्वजण मागे हटलात. तुम्हाला सर्वांना माझे पैसे आणि जमीन हवी होती, पण तुमच्या म्हाताया आईचे काय? हे घर अजूनही माझ्या नवऱ्याचे आहे हे विसरू नका, ज्यावर माझा पहिला हक्क आहे. मग मोठा मुलगा म्हणाला, आता त्यावर तुमचा कोणताही हक्क नाही. मृत्यूपत्र करताना वडिलांनी हे घर आमच्या नावावर हस्तांतरित केले होते. मग वकील म्हणाला, तुम्ही बरोबर आहात, पण मरण्यापूर्वी तुमच्या वडिलांनी हे घर आणि जमीन त्यांच्या पत्नी देवकीजींच्या नावावर हस्तांतरित केली होती आणि असेही लिहिले होते की जोपर्यंत त्यांची पत्नी जिवंत आहे तोपर्यंत ती संपूर्ण मालमत्तेची मालकीण असेल. कदाचित तुमच्या वडिलांना आधीच कळले असेल की तुम्ही तुमच्या आईसोबत किती वाईट वागू शकता, म्हणूनच त्यांनी त्यांच्या पत्नीचे रक्षण करण्यासाठी त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांच्या मृत्यूपत्रात बदल केले होते. तुम्ही ज्या त्यांच्या मृत्यूपत्राचा उल्लेख केला आहे तो मृत्यूपत्र फक्त एक आठवड्यापूर्वी बदलण्यात आला होता. आज हे घर आणि तुमच्या वडिलांची गावातील जमीन देवकीजींचे आहे.
ती तिचा वापर तिच्या इच्छेनुसार करू शकते. तिला कोणीही काहीही बोलू शकत नाही. हे ऐकून दोन्ही मुलगे जवळजवळ आपला जीव गमावून बसले. कधी ते वकिलाकडे पाहत असत तर कधी त्यांच्या आईकडे. या घटनेनंतर देवकीजी, ज्या आजपर्यंत सर्व काही सहन करत होत्या, त्या आता गप्प राहणारी साधी महिला राहिली नाही. तिने तिच्या हक्कांसाठी लढायला आणि मुलांना धडा शिकवायला शिकले होते. तिने तिच्या मुलांना आणि सुनेला शक्य तितक्या लवकर घर रिकामे करण्याचे आदेश दिले होते. हे ऐकून मोठा मुलगा राजेश आईच्या पाया पडला आणि म्हणाला, आई, मी खूप मोठी चूक केली आहे, मला माफ कर. त्याच वेळी धाकटा मुलगा अमन म्हणाला, आई, मोठ्या भावाने मला चुकीची शिकवण दिली, नाहीतर तुला माहिती आहे मी हे करण्याचा विचारही करू शकत नव्हतो. मग देवकीजी म्हणाल्या, मला फटकारण्यापूर्वी तू विचारही केला नव्हतास की आई या वयात कुठे जाईल, ती कशी राहील. मग मी तुझ्याबद्दल का विचार करू? पण मी माझ्या दोन्ही नातवंडांना घरोघरी भटकत राहू शकत नाही. म्हणून जर तुम्हाला या घरात राहायचे असेल तर तुम्हाला वरच्या मजल्यावर राहावे लागेल. आता देवकीजींनी तिची चूक सुधारण्यासाठी आणखी एक पाऊल उचलले. तिने मृत्यूपत्रात बदल केले की तिच्या मृत्यूनंतर तिच्या गावातील जमिनीवर फक्त तिच्या मुलीचाच हक्क असेल. तिच्या मैत्रिणीच्या मदतीने तिने तिच्या घराचा मधला मजला भाड्याने दिला आणि स्वतः तळमजल्यावर राहू लागली. राधिकाने आईसाठी स्वयंपाक, साफसफाई आणि कपडे धुण्यासाठी एक मोलकरीणही ठेवली. आता देवकीजींना चांगले अन्न मिळू लागले. सासूचे हे बदललेले रूप पाहून दोन्ही सुना स्तब्ध झाल्या, दोन्ही मुलांनाही धक्का बसला आणि त्यांच्या हृदयाच्या कोपऱ्यात कुठेतरी त्यांना वाटले की त्यांनी खूप मोठी चूक केली आहे, ज्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत. तर मित्रांनो, मला आशा आहे की आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. भेटूयात पुन्हा एका नवीन कथेसह. श्री Swami samarth.